Venkateshwara Co-op Power and Agro Processing Limited नाशिकचे चेअरमन डॉक्टर शिवाजीराव डोळे साहेब यांना नुकताच महाराष्ट्राचे सुपुत्र हा बहुमान संयुक्त राष्ट्राच्या जागतिक शांतता परिषदेतर्फे प्रदान करण्यात आला. तसेच लंडनच्या पार्लमेंटमध्येही त्यांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या दुहेरी यशानंतर त्यांच्या सन्मानार्थ अजंग येथे शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता भव्य दिव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात ढोलताशांच्या गजरात झालेल्या मिरवणुकीने झाली. गावातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह व्यंकटेश्वरा संस्थेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले. त्यानंतर झालेल्या सत्कार समारंभात डॉक्टर डोळे यांना शाल, श्रीफळ, फुलांचा उच्चहार व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी संस्थेतर्फे कार्यरत असलेले भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, भारतीय जवान किसान व कामगार महिला मंडळ, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच माजी सैनिक यांच्या वतीनेही डॉक्टर डोळे यांना सन्मान देण्यात आला. संपूर्ण अजंग गाव आणि व्यंकटेश्वरा परिवाराच्या वतीने झालेला हा सत्कार सोहळा ऐतिहासिक ठरला. डॉक्टर शिवाजीराव डोळे यांचा दोन देशांमध्ये झालेला सन्मान हा महाराष्ट्रासाठी अभिमानाचा ठेवा असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
प्रथम तर मी महाराष्ट्रातील आणि अदर राज्यातील जे निवृत्त जवान आणि किसान एकत्र येऊन सहकारातून समृद्धी या तत्वावरती जे कार्य चालू केलेलं आहे, अजंग वडेल मालेगाव या ठिकाणी 528 एकर शेतीमध्ये शेती आणि शेतीशी पूरक दुय्यम व्यवसाय आणि त्याच्यामध्ये सेंद्रिय शेती या जवानांनी जे कार्य चालू केलेलं आहे, या कार्याची दखल इंटरनॅशनल लेवलला लंडन पार्लमेंट हाऊसमध्ये एका महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या पुत्राला, मुलाला बोलून तिथं सन्मानित केलं आहे. खरोखर सांगायला खूप गर्व वाटतोय की याच भारतावरती इंग्रजांनी खूप काही वर्ष राज केलेलं आहे आणि ज्यांनी जुल्म केला, ज्यांनी राज केलं, त्याच कंट्रीमध्ये, त्या देशामध्ये एका मराठी माणसाला, एका शेतकऱ्याच्या मुलाला लंडनसारख्या पार्लमेंट हाऊसमध्ये बोलून मान सन्मान केला. हा माझा मान सन्मान नसून एका शेतकऱ्याचा मान सन्मान आहे, एका निवृत्त जवानाचा मान सन्मान आहे, भारतातील शेतकऱ्याचा मान सन्मान आहे. आणि मी खूप गर्वानं सांगू इच्छितोय की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतामध्ये खूप काही आहे. त्याचं कारण आहे, भारतामध्ये पोर्तुगांनी राज केलं, इंग्रजांनी राज केलं, तुर्कीतील काही राजांनी राज केलं आहे. म्हणजे भारतामध्ये काही साऱ्या कंट्रीतील राजांनी येऊन राज केलं आहे. म्हणजे याचा अर्थ भारत देश हा खूप समृद्धी आहे, सोन्याची चिडिया बोलल्या जाते, खरोखर आहे. आणि हे इंग्रज असू द्या, पोर्तुगीज असू द्या या तुर्कीज असू द्या, हे लुटून गेले म्हणजे यांनी काही लुटलेलं नाही आहे. हे सोने, चांदी, जवाहरात हे घेऊन गेलेलं आहे. परंतु या भारतामध्ये मान्सून, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, भारतातील कल्चर, भारतातील सुपीक जमीन, भारतातील वेदर हे कोणीही चोरून घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे एकच सांगू इच्छितोय की भारत हा खूप समृद्ध देश आहे आणि आम्ही आता निवृत्त जवान आणि किसानांनी जे कार्य चालू केलेलं आहे की जे काही लुटून घेऊन गेलेले आहेत हे आता परत वापस आणण्याचे दिवस आलेले. 2 दिवस सासूचे आणि 2 दिवस सुनेचे हे असतातच, परंतु आज लंडनसारख्या पार्लमेंट हाऊसमध्ये जाऊन एक आत्महत्या करतात. आत्महत्या हा पर्याय नाही आहे. आपण सर्व शेतकरी एकत्र येऊन जे काही लुटून घेऊन गेलेलं आहे ते वापस कसं आणू शकतोय, आपण समृद्धीनं माणसं इज्जतीने कसं जगू शकतोय, याच्यासाठी पूर्व भारतातील शेतकरी बांधवांनी, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन ग्रुप शेती करावी. कारण मी आत्मविश्वासानं सांगू इच्छितोय की भारत देश हा एकटा असा देश आहे, पूर्ण जगाचा पोशिंदा बनू शकतोय. कारण बाकीच्या कंट्रीमध्ये मी जी बघून आलो आहे आत्ता, अहो 200-300 रुपये लिटर पाणी भेटतंय, 300 रुपये लिटरनं पाणी भेटतं. त्या देशामध्ये काही पाणी नाही, काही पिकत नाही. तरी ते जर देश जर कधी समृद्धवान असेल तर या आपल्या भारतामध्ये खूप चांगलं वेदर आहे, चांगला मान्सून आहे. आपल्या भारतामध्ये गोड पाण्याचं प्रमाण खूप मोठ्या लेवलला आहे आणि मराठी माणूस हा खूप कष्टाळू आहे, शेतकरी बांधव खूप कष्टाळू आहोत. तर आपण जर सर्व एकत्र आलो तर जसं आज मी एकटा जाऊन लंडन पार्लमेंट हाऊसमध्ये जसा मान सन्मान घेऊन आलेलो आहे, हा माझा मान सन्मान आहे, हा तुमच्या सर्वांचा आहे आणि हा मान सन्मान मी तुमच्या चरणी सुपूर्द करत आहे. जय जवान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय, Maharashtra. Thank you, thank you so much.